काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये 28 जणांचा मृत्यू झालेला आहे. या मृतांमधील 6 जण हे महाराष्ट्रातील आहेत. डोंबिवली पश्चिममधील भागशाळा मैदान येथे सावित्री अपार्टमेंटमध्ये राहणारे हेमंत जोशी हे पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यामध्ये मरण पावलेले आहेत. तर ठाकूरवाडी येथील राहणारे अतुल मोने आणि सुभाष रोड परिसरामध्ये राहणारे संजय लेले यांचा देखील या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. तर पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे या दोघांचाही मृत्यू झालेला आहे. तर पनवेलमधील दिलीप देसलेंचा देखील या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला आहे. महाराष्ट्रातील 6 पर्यटकांचा या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. डोंबिवलीतील हेमंत जोशी, अतुल मोने आणि संजय लेले यांचा मृत्यू झालेला आहे. तर पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचा देखील यामध्ये मृत्यू झालेला आहे. महाराष्ट्रातील 6 जण या दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यांची देखील आपण माहिती ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. कौस्तुभ गणबोटे वय 56 वर्ष, पुण्यातील कोंढवा भागामध्ये ते राहत होते. व्यवसाय त्यांचा फरसाण विक्रेते होते. पत्नीसह फिरायला गेले होते. पत्नी, मुलगा, सून असा त्यांचा एकूण परिवार आहे. पहलगाममधील हल्ल्यामध्ये कौस्तुभ गणबोटे यांचा मृत्यू झाला आहे. संतोष जगदाळे हे देखील पुण्यातील रहिवासी आहेत. 54 वर्षाचे होते. पुण्यातील कर्वेनगरमध्ये ते राहत होते. LIC agent होते. पत्नी मुलीसह ते काश्मीरला फिरायला गेलेले होते. पत्नी, मुलगी, भाऊ, वहिनी असा त्यांचा एकूण परिवार आहे आणि या हल्ल्यामध्ये त्यांचा देखील मृत्यू झाला आहे. दिलीप देसले हे पनवेलचे रहिवासी आहेत. 62 वर्षांचे होते. नवीन पनवेलमध्ये ते राहत होते. व्यवसायानं निवृत्त सरकारी कर्मचारी आहेत. पत्नी वर्षा यांच्यासह ते काश्मीरला फिरायला गेलेले होते. पत्नी, मुलगा, सून, मुलगी, जावई असा त्यांचा एकूण परिवार आहे आणि जम्मू काश्मीरमधील या हल्ल्यामध्ये त्यांचा देखील मृत्यू झाला आहे. संजय लेले डोंबिवलीमधील रहिवासी आहेत. 50 वर्ष त्यांचं वय होतं. खाजगी कंपनीमध्ये ते नोकरीला होते. पत्नी आणि मुलीसह काश्मीरला फिरायला गेलेले होते. मात्र या हल्ल्यामध्ये देखील त्यांचा मृत्यू झालेला आहे. पत्नी कविता ही 46 वर्षांची आहे आणि मुलगी हर्षल ही 20 वर्षांची आहे असा त्यांचा परिवार होता. या जम्मू काश्मीरमधील हल्ल्यामध्ये त्यांचा देखील मृत्यू झाला आहे. अतुल मोने वय 43 वर्ष हे देखील डोंबिवलीतील रहिवासी होते. डोंबिवलीतील ठाकूरवाडीमध्ये ते राहत होते. रेल्वे कर्मचारी होते. पत्नी आणि मुलीसह फिरायला जम्मू काश्मीरमध्ये गेलेले होते आणि या हल्ल्यामध्ये त्यांचा देखील मृत्यू झालेला आहे. पत्नी अनुष्का आणि मुलगी रुचा असा त्यांचा परिवार आहे.
हेमंत जोशी वय वर्ष 45 हे देखील डोंबिवलीमधील रहिवासी होते. डोंबिवलीतील भागशाळा मैदान परिसरामध्ये ते राहत होते. व्यवसायानं खाजगी नोकरीला होते. मुलीची 10वीची परीक्षा झाल्यानंतर मुलगा आणि पत्नीसह ते फिरण्यासाठी जम्मू काश्मीरला गेलेले होते आणि या हल्ल्यामध्ये हेमंत जोशी यांचा देखील मृत्यू झाला आहे. या संदर्भात पुण्यातून अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल. ज्ञानेश्वर, या हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातील 6 जणांचा मृत्यू झालेला आहे, पुण्यातील 2 जणांचा मृत्यू झालेला आहे. पुण्यातील 2 कुटुंबांवरती डोंगर कोसळलेला आहे दुःखाचा. यांचं पार्थिव कधीपर्यंत पुण्यात येऊ शकतं?
आत्ता या मिनिटाला एक नवी ताजी माहिती जी समोर येते आहे त्यात असं समजतंय की 6 वाजता श्रीनगरहून विमान जे आहे ते उड्डाण घेणार आहे. त्यानंतर 7:30 वाजता ते दिल्लीत पोहोचेल. दिल्लीतून जवळपास 9:30 वाजता हे विमान उड्डाण घेणार आहे. ते 11:25 पुण्यामध्ये पोहोचणार आहे. जगदाळे आणि गणबोटे यांचं पार्थिव ज्या विमानाने पुण्यामध्ये आणलं जातंय ते 8:30 वाजेपर्यंत पुण्यात पोहोचेल अशा पद्धतीची माहिती या सुरुवातीला जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली होती. मात्र आता त्यात इंडिगोकडून जी माहिती देण्यात येते त्यात विमान उड्डाणाला आणि ते विमान इथे पोहोचण्याच्यासाठी थोडासा विलंब होतोय आणि त्यामुळे ही जी नवीन अपडेट आत्ताच्या क्षणाला समोर येते त्या माहितीनुसार 11:25 पुणे विमानतळावर संतोष जगदाळे, कौस्तुभ गणबोटे यांचं पार्थिव घेऊन येणारं विमान जे आहे ते उशिरानं पोहोचतं आहे. पुण्यातल्या वैकुंठ भवन स्मशानभूमीत जगदाळे यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार असल्याची माहिती आहे. मोठा पोलीस बंदोबस्त या सगळ्या पार्श्वभूमीवर पुणे विमानतळावर लावला जाईल. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सगळ्या गोष्टींची खबरदारी पोलीस प्रशासनाकडून घेतली जाते आहे.
नक्कीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात. यानंतर मुंबईतून आमचे प्रतिनिधी रिद्देश हातीम आपल्यासोबत आहेत. रिद्देश, डोंबिवलीतील 3 पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे, तर पनवेलमधील एका पर्यटकाचा मृत्यू झालेला आहे आणि हे चारही पार्थिव मुंबई विमानतळावर आणले जाणार आहे. कशा प्रकारचं नियोजन केलं गेलं आहे?
नक्कीच आपण पाहिलं तर हे चारी पार्थिव हे मुंबई विमानतळावरती आणले जाणार आहे. मुंबई विमानतळावरती जे कलिना परिसराचा जो गेट आहे तिकडनं हे पार्थिव निघणार आहे. एक पार्थिव आहे जो पनवेलच्या दिशेने जाणार आणि बाकीचे जे 3 पार्थिव आहेत ते डोंबिवली परिसरात असणार आहे. आपण जर पाहिलं जे तिन्ही जे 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 मृत्यू झाले ते मग ते संजय लेले असतील, मोने असतील किंवा हेमंत जोशी, जे ते हे तिन्ही जण आहेत ते तिघं आहेत ते जे नातेवाईक आहे ते नातेवाईक असल्यामुळे या डोंबिवली परिसरामध्ये एका गार्डनमध्ये त्यांची जी अंत्यविधी पार पडत असल्याची माहिती आहे ती सध्या तरी मिळत आहे. महत्त्वाचं म्हणजे या अंत्यविधीमध्ये या परिसरातील जे नेते मंडळी आहे मध्ये श्रीकांत शिंदे असतील, एकनाथ शिंदे असतील, रवींद्र चव्हाण असतील, हे सर्व येणार असल्याची माहिती देखील यामध्ये आपल्याला भेटत आहे. महत्त्वाचं म्हणजे आपण थोड्याच वेळापूर्वी जेव्हा हेमंत जोशी यांच्या परिवाराशी बातचीत केली तेव्हा त्यांचं असं मत होतं की आता संध्याकाळपर्यंत त्यांचा जे पार्थिव आहे ते डोंबिवली परिसरामध्ये दाखल होणार आणि त्यानंतर त्यांच्यावरती जी पुढील अंत्यविधी आहे ती पार पडणार आहे. त्याचबरोबर जेव्हा दुसरे मोने परिवारांशी बातचीत केली तर त्यांचं मत होतं की आमच्या घरातले काही नातेवाईक आहेत ते उशिरा येऊ शकतात, त्यामुळे त्यांची देखील अंत्यविधी रात्री उशिरापर्यंत होऊ शकते. महत्त्वाचं म्हणजे या सर्वांची अंत्यविधी मात्र एकत्रितच होणार आहे, मात्र यामध्ये सर किती वेळ जाणार हे देखील पाहणं मात्र आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच रिद्धेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.